नेरी वावडदा मार्गावर रात्री उशिरा झालेल्या अपघातात डंपरखाली चिरडून गजानन अरुण पाटील वय तीस यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा डंपर कथितपणे अवैध वाळू वाहतूक करत असल्याची माहिती समोर आली असून या घटनेनंतर परिसरात मोठा संताप उसळला आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत आंदोलन सुरू केले. पोलीस घटनास्थळी उशिरा पोहोचल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. अवैध वाळू वाहतूक सर्रास सुरू असून प्रशासन मात्र फक्त नावापुरती कारवाई करते असा नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला. नुकसानीचा आणि जीवितहानीचा बळी प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे गेला असे ग्रामस्थांनी तक्रारी केली आहेत. वारंवार तक्रारी करूनही अवैध वाळू वाहतूक थांबवली जात नाही. अशामुळे अशा दुर्दैवी घटना घडत असल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान नागरिकांनी अपघातग्रस्ताला तातडीने रुग्णालयात हलवले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. पुढील तपास सुरू असून डंपर चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सकाळी सहा साडेसहा वाजेच्या दरम्यान गजानन अरुण पाटील रहिवासी नेरी दिगर हे नेरी दिगर चौफुलीहून त्यांच्या घराकडे जात होते. त्यांच्या घरी जा घराकडे जात असताना त्यांना अज्ञात वाहनाने डंपरने धडक दिली व त्या डंपर त्यांच्या अंगावून गेला आणि डंपर हे थांबलं नाही. पळासखेड्यामध्ये मॉब जमा झाला, जळक्यामध्ये मॉब जमा झाला, विटनेरमध्ये मॉब जमा झाला, जळक्यामध्ये डंपर पकडलं आणि ते डंपर तिथून इतका दबाव आला की पोलीस असतील किंवा ते डंपरचे मालक असतील, डंपरचा ग्रुप असेल, त्यांनी ते डंपर जंगलामध्ये किंवा दुसऱ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न केला की ही घटना झालीच नाही असं. आणि नेरी दिगर गावामध्ये याच्या पहिले तीन घटना झाल्या आहे. तर पोलीस प्रशासन असो किंवा काही बाकीचा ग्रुप असो डंपरवाल्यांचा, ते सांगत आश्वासन खोटं आश्वासन देत आणि सर्व घटना झाली की ते तिच्यावर पाणी फिरवा फिरवी करत. म्हणून आम्ही आज पोलीस प्रशासन आम्हाला सांगत होते, पहिले पोलिसांनी सांगितलं आम्हाला हा डंपरचा पहिला मालिक अतुल पाटील बराडीचा आहे, दुसऱ्यांदा कोणी जळगावचा चेतन चौधरी सांगितला. हे हा कोणता खेळ आहे, पोलिसांना समजत नाही का काय काय चालू आहे. आणि नेरी दिगर गावामधून अतिशय डंपर सक संध्याकाळी चार वाजता पाच वाजता कमीत कमी शंभरच्या स्पीडने जाता आणि पूर्ण नेरी दिगरचे रहिवासी संध्याकाळ झाली की रस्त्यावर येता, शेतातले माणसं येत असता. याच्यावर जर लवकरात लवकर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही अजून तीव्र प्रमाणात आंदोलन करू. आणि न एका बी डंपरला नंबर प्लेट राहत नाही. प्रशासन काय करतं आम्हाला ते बाकीचं काही माहीत नाही. आणि लवकरात लवकर नेरी दिगर गावामध्ये स्पीड ब्रेकर बसले पाहिजे आणि आमच्या गजानन अरुण पाटील यांना न्याय मिळाला पाहिजे, यांना शासनाकडून मदत मिळाली पाहिजे. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने, तहसीलदार साहेबांनी त्वरित काहीतरी करायला पाहिजे आणि आम्हाला जे आश्वासन दिलं आहे त्या त्याचं आम्हाला हे झालं पा भेटलं भेटलं पाहिजे.
नेमकं डंपर प कशाचं होतं?
डंपर वाळूचं होतं वाळूचं होतं.
वाळूचं होतं. ओके. प्रशासनाने अजून काय आश्वासन दिले तुम्हाला?
प्रशासनाला आम्ही उद्याचं कालपासून फोन लावतोय की साहेब आम्हाला असं असं पाहिजे.
हां.
साहेब म्हणता पहिले हा मालक होता, साहेब म्हणता पहिले तो मालक होता. साहेबांना मी सांगितलं, साहेब तुम्ही उडवडीचे उत्तर देतोय मी, तुम्ही जर व्यवस्थित कारवाई नाही केली तर आम्ही आमचं आमचं प्रेत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवू. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये प्रेत नेलं, त्या टायमाला पोलीस स्टेशनला अक्षरशः कुलूप लावलेलं होतं, सर्व जमाव तिथे जमला. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अर्धा घंटे थांबले, अर्धा घंटा थांबल्यावर बी कोणीच नाही. मग बाकीचे आमचे सर्व नेरी दिगरचे मुलं, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आम्ही निर्णय घेतला नेरी दिगरचं फुलेवर आंदोलन करायचं. आम्ही अर्धा एक घंटा एक घंटा रस्ता रोको केला, तेव्हा पोलीस प्रशासन तिथे आलं. मग आता आम्ही काय समजायचं, पोलीस कुठे तत्पर नाही का पोलीस? तिथे लोकांचा जीव जातोय, कोणाच्या दबावाखाली काम करताय का, याच्यावरून प्रश्नचिन्ह निर्माण होतं ना. इथे जीव जातोय. तिसरी चौथी घटना नेरी दिगरमध्ये, पण काय आहे, जाऊ द्या, झाली घटना, मग त्याच्यानंतर बघू आपलं इन्शुरन्समध्ये होईल, मैताल भेटेल, पण नंतर काही होत नाही. हे डंपरवाले अक्षरशः एकदम मनमानी करताय. आणि नेरी सर्वात मोठा नेरी दिगर गावामध्ये चौफुलीपासून तर ग्रामपंचायतपर्यंत एक किलोमीटरचा रूट येतो. त्या एक किलोमीटर रूटमध्ये शंभर शंभरच्या स्पीडने डंपर चालतं, रात्री असो का दिवसा असो. याच्यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने काय असेल ती कारवाई करावी, नाहीतर आम्ही नेरी दिगरचे रहिवासी, नेरी दिगरचे ग्रामस्थ आणि सर्व नेरी गटाचे आम्ही कठोर ही कठोर ना कठोर काही ना काही मोर्चा वगैरे करू करू म्हणजे करू किंवा किंवा आंदोलन करू किंवा उपोषण करू, ही प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे.
ओके.
काल दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साधारणतः पावणे सात वाजेच्या सुमारास अ, शिवाजीनगर चौक, नेरी दिगर स्मशानभूमीजवळ, तिथं नेरी दिगरला राहणारे इसम नामे गजानन अरुण पाटील हे रस्त्याच्या पलीकडे उभे होते. तेव्हा नेरीकडून वावरदाच्या दिशेने जाणारा सफेद रंगाचा एक डंपर त्यांना धडक मारून पळून गेला होता. त्यानंतर मग स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या पथकाने त्या डंपरला अ, पुढे जाऊन अडवलं. तर त्या डंपरचा नंबर के ए अठ्ठावीस ए एक्क्याण्णव पंच्याऐंशी असा होता आणि तो जो चालक होता आकाश भरत राजपूत याला ताब्यात घेतलं होतं. त्याप्रमाणे काल रात्री आपण जामनेर पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक तीनशे सहा अन्वये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. डंपर ताब्यात आहे आणि तो जो चालक होता तो पण ताब्यात आहे. आता त्या अनुषंगाने आपण तो डंपर कोणाच्या मालकीचा आहे काय ते आपण तपास करत आहोत. तसंच तो कशासाठी वापरात येणार होता किंवा अजून काय आता गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, नागरिकांनी अवैधरित्या वाळू वाहतूक होत असते डंपरांची अशी तक्रार केली, यावर आपण काय सांगणार?
हो, त्यावर नागरिकांनी तक्रार केली होती. तिथे आपले पी I sir पण होते आणि तहसीलदार पण होते. तर त्यांनी आता मग जे वाळू वाहणारे डंपर चालक वगैरे त्यांना काही सूचना वगैरे आणि निर्देश कायदेशीर त्याप्रमाणे अ, वेगा वेगासंदर्भात निर्देश देणार आहेत.
ओके.
किंवा त्याचं काही उल्लंघन झालं तर मग त्यावर कारवाई करण्यात येईल.